बरं आहे माणूस काम करायला.
आजकाल वेगळं करायचं काय तर चाललंय माझं.
तू येतोय का मी येतो, तू येतोय का मी येतोय, असंच वारं चाललंय.
काय नाही, आमच्या इथं विकास कामं ही चांगली आहेत ना.
आता आम्ही ताईशीवर काय कधी कुठं गेलो नाही.
शेतकऱ्यांचा बाजारभाव नाही फक्त पिकांना व्यवस्थित.
चांगले कामं करताय, धडाडीचा कार्य करताय.
काका नमस्कार.
नमस्कार, बरं आहे.
मी तुमचं काय ठरलंय या चॅनलकडून आली आहे. आम्हाला जाणून घ्यायचं की यंदाच्या लोकसभा निवडणुकीत तुमचं काय ठरलंय?
अजितदादा.
का बरं दादा?
बरं आहे माणूस काम करायला. हां हां, कामाला पाणी, लाईट, रस्तं, दवाखान्याची सोयी, दवाखाना मंजूर झाला इथं चांगला मोठा अर्धा कोटीचा. लोकांना दवाखाना पाहिजे, पाणी पाहिजे, लाईट पाहिजे.
तुमच्यासारख्या ज्येष्ठ नागरिकांना
हां हां
ज्येष्ठ नागरिकांना दवाखान्याच्या सुविधा मिळतात?
हा, अजून नाही मिळेल पण मिळेल कार्ड बीड, आभा कार्ड मिळले, गोल्डन कार्ड मिळते, मिळते दवाखान्यात सोयी. हां.
आणि आता सुनेत्रा वहिनी का सुप्रियाताई प्रश्न पडलाय लोकांना, तुम्ही काय सांगा?
आम्ही अजित पवारची बायको सुनेत्रा वहिनी. हां हां, भाजपला.
त्या पण काम करतील असं वाटतं?
हां हां, मग का पहिलेच काम करते, आता काय काम करायला मग. <laughs>
आता यंदाच्या लोकसभा निवडणुकीसाठी ताई उभ्या राहिल्यात आणि वहिनी उभ्या राहिल्यात, माहिती आहे तुम्हाला. तर एक युवक म्हणून तुम्हाला काय वाटतं की कोण खासदारकीसाठी योग्य आहे?
खासदारकीसाठी तर सुप्रियाताई सुळे हे अनुभवी माणूस आहे, त्याच्यामुळं तिच्याकडे वोटिंग टाकण्याचा अधिकार आहे. पण आजकाल वेगळं करायचं काय तर चाललं माझं. तर VBAला कोण उभा राहील वंचित बहुजन आघाडीमध्ये त्याला वोटिंग टाकणार.
वंचित बहुजन. वंचित बहुजनसाठी का टाकणार?
वंचित बहुजनसाठी कारण की माणूस हा सगळ्या समाजासाठी काम करतो आणि कोणता जर सर्वसामान्य माणूस त्यांच्यापाशी गेला तरी तो माणूस शेजारी बसून विचारतो, हक्काच्या असल्यासारखा विचारतो, त्याच्यामुळं त्याला वोटिंग टाकणार.
मला जाणून घ्यायचं की तुमचं काय ठरलंय यंदा?
हां, अजून इकडं काय प्रचाराचं एवढी सुरुवात झालेली नाही अजून, त्याच्यामुळं काय लगेच सांगता येणार, कारण कुठला पक्ष कसा येतो, कोण येतो, काय येतो, अजून एवढी तूर्त तर काय अजून त्यांनी माहिती दिलेली नाही म्हणजे पाहिजे ती. कारण जो निवडणूक पक्ष उभा राहतो तो आल्यानंतर व त्याची प्रत्येकाची भावना काय आहे, प्रत्येक समाजाला कसं सांगतात, काय सांगतात हे माहिती पाहिजे ना. मग त्याच्याशिवाय आपल्याला पुढच्या गोष्टी कळणार नाहीत. किंवा कुठल्या व्यक्तीला आपण मतदान करावा किंवा कुठल्या व्यक्तीला करू नये ह्याचं नेमकं आपल्याला त्याचं हे कळतं. तर हे नुसते आता तू येतोय का मी येतो, तू येतोय का मी येतोय असंच वारं चाललंय.
जरी निश्चित नाही झालेलं तरी पण अंदाज लोकांना आलाय की दादांकडून वहिनी उभ्या राहतात आणि साहेबांकडून सुप्रियाताई आहे.
शक्यतो दादा जास्त मतांनी निवडून येणार आहे हे तितकंच काय. हां, आम्हाला बरोबर वाटतं, कारण का सध्याची परिस्थिती तशी आहे, कारण कुठले विकास कामं वगैरे किंवा करण्याच्या दृष्टिकोनातून त्याची जी दादाची जी उमेद आहे ती चांगली आहे. आता वयस्कर माणसाला मीच का, माझं 81 रनिंग वय आहे, मी काहीच करू शकत नाही ना आता, कारण उमेद जी माझी आहे ती संपून गेलेली आहे, म्हणून त्याच्याकडे धडपड करणाराच माणूस पाहिजे त्याला.
तुम्हाला काय वाटतं कोण येईल?
आम्हाला दादा.
दादा म्हणजे वहिनी येतील असं वाटतं?
नाही, सुमित्रा ताई.
सुनेत्रा वहिनी.
हां, सुमित्रा वहिनी.
का असं वाटतं?
कारखाना आहेत आमच्या इथं, ट्रॅक्टर आहेत आमचं नाही का, कामं चांगली आहेत त्यांची, त्याच्यामुळं.
वहिनींचं काम पाहिलंय का तुम्ही?
हो, पाहिलं.
सुप्रियाताईंनी कधी लक्ष दिलंय का इकडे?
सुप्रियाताईंनी नाही लक्ष दिलं एवढं नाही का.
काय काय प्रश्न आहेत तुमचे इथं गावातले?
काय नाही, आमच्या इथं विकास कामंही चांगली आहेत नाही का, त्याच्यामुळं आमचं ट्रॅक्टरही चालू आहेत वहिनींच्या कारखान्यावर, त्यामुळं आम्ही त्यांनाच मतदान देणार आहे.
सगळे प्रश्न सुटलेले आहेत गावात?
हो, सुटले दादांना.
ताई का वहिनी प्रश्न आहे लोकांना, तुम्हाला काय वाटतं?
आता आम्ही ताईशिवर काय कधी कुठं गेलो नाही.
बरं, हां,
काय ताईने आमचं मत चांगलं केलं या पाणी आम्हाला वगैरे, आम्हाला शिरसोपळला पाणी दिलं, इकडे पाणी दिलं, तिकडे पाणी दिलं. आम्ही ताईसवर काय कुठे जात नाही.
तुम्ही शिरसफळचे का?
हं.
आणि यंदाच्या वेळी पण ताईच निवडून याव्यात असं वाटतं का तुम्हाला?
100%.
20.
तुमच्या गावामध्ये कोणकोणत्या सुधारणा आतापर्यंत आल्याच नाहीत असं वाटतंय?
सध्या तर सगळे आहेत व्यवस्थित म्हणलं तरी चालेल.
म्हणजे वीज, पाणी, शेतकऱ्यांचे प्रश्न.
आहे, पाणी आहे, वीज आहे, सगळं आहे व्यवस्थित आहे आता.
शेतकऱ्यांचे
शेतकऱ्यांचा बाजारभाव नाही फक्त पिकांना व्यवस्थित.
बाजारभाव मिळाला पाहिजे.
हां, बाजारभाव मिळाला पाहिजे.
मग तुमची ही जी समस्या आहे ती कोण सोडवेल असं वाटतं?
दादा सध्या थांबला दादाच.
दादा सोडवतील. बरं, दादांची कोणती कोणती कामं पोहोचली गावापर्यंत?
कामं तशी भरपूर पोचल्यात, तशी सगळीकडेच पोचल्यात कामं.
आता यंदाच्या निवडणुकीत दादांच्या वतीने वहिनी उभ्या राहिल्यात, बरोबर? तर वहिनींना किती पाठिंबा द्याल?
तिथं 80% मिळेल गावात, डायरेक्ट गावात 80% पाठिंबा मिळेल.
गावाकडे तुमचाही पाठिंबा आहे.
हां, माझा बी आहे.
वहिनींसमोर सुप्रियाताई उभ्या आहेत, मग तुम्हाला काय वाटतं?
वहिनी 100% विजय होतील यंदा. नवीन ताकद, नवीनच काम होईल.
महाराष्ट्राला जाणून घ्यायचंय की यंदा मतदाराचं काय ठरलंय, ताई का वहिनी?
अजितदादाची मंडळी.
वहिनी.
वहिनी.
का बरं?
दादाचे कामं चांगले आहेत.
दादांची कामं चांगली आहेत, पण मग सुनेत्रा वहिनी सुद्धा तेवढीच कामं करतील असा विश्वास आहे का तुम्हाला?
हा, आहे ना विश्वास, दादांचा विश्वास आहे, करते ना ते बी.
दादांनी आतापर्यंत काय काय कामं केलेली तुम्ही पाहिली?
ते बी चांगले, इथं कारखाना आहे, लोकांचे उसे जातात, चांगले कामं करतात, धडाडीचा कार्य करताय.
इथून पुढे पण त्यांच्याकडून अशीच कामं अपेक्षा आहे?
हा, हो ना. हा, अपेक्षा आहे, हो ना.
वहिनी करतील
हा, वहिनी करते ना कामं सगळे.
पण त्यांच्यासमोर सुप्रियाताईंसारखी मोठी राजकारणी व्यक्ती उभी आहे, तर तुम्हाला काय वाटतं?
दादा उजवच आहे त्यांना, किती मोठे असले तरी. ajit dada.
त्यामुळे वहिनींना धन्यवाद.
हा, वहिनीला पाठिंबा.